मित्रांनो, आजपासून चॅम्पियन्स ट्रॉफीचा रणसंग्राम सुरू होणार आहे, परंतु त्याआधीच अनेक संघांना मोठे धक्के बसले आहे. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 स्पर्धेत एकूण आठ संघ खेळणार आहेत. त्यापैकी सात संघामधील खेळाडू हे दुखापतीमुळे या स्पर्धेतून बाहेर झाले आहेत. जाणून घ्या कोणते आहे ते सर्व खेळाडू. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, या स्पर्धेत दुखापतीच्या बाबतीत सर्वात मोठा फटका कांगारूंना बसला आहे. ऑस्ट्रेलियाचे पाच खेळाडू या स्पर्धेतून बाहेर पडले आहे. नियमित कर्णधार पॅट कमिन्स, जोश हेझलवूड आणि मिचेल मार्श या तिघांना दुखापतीमुळे खेळता येणार नाही. मार्कस स्टोयनिस याने एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली, तर मिचेल स्टार्क याने वैयक्तिक कारणामुळे खेळणार नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे ऑस्ट्रेलियाचे पाच खेळाडू या स्पर्धेत खेळणार नाहीत. तर दक्षिण आफ्रिकेचे वेगवान गोलंदाज एनरिच नॉर्खिया आणि गेराल्ड कोएत्झी हे दोघेही दुखापतीमुळे या स्पर्धेत खेळताना दिसणार नाहीत. तसेच टीम इंडियाचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह, पाकिस्तानचा सॅम अय्यूब, इंग्लंडचा जेकब बेथल, अफगाणिस्तानचा अल्लाह गजनफर यासह न्यूझीलंडचे बेन सियर्स आणि लॉकी फर्ग्युसन यांनाही दुखापतीमुळे या स्पर्धेत खेळता येणार नाही. तर मित्रांनो, इतके खेळाडू चॅम्पियन्स ट्रॉफीच्या स्पर्धेतून दुखापतीमुळे बाहेर पडले आहे. मित्रांनो, याचा फटका संघांना बसेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा.